नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोस्ट ऑफिसच्या सर्व नव्या स्कीमचे व्याजदर जे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू झाले आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक स्कीमची संपूर्ण माहिती देणार आहे, म्हणजेच कोणत्या स्कीममध्ये किती व्याज मिळणार आहे, किती काळासाठी ही ठेव करायची आहे, कोणासाठी योग्य आहे आणि कोणत्या स्कीममध्ये जास्त फायदा आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही Marathi Avani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली स्कीम आहे पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंट. याच्यामध्ये व्याजदर आहे चार पॉईंट झिरो टक्के. ही सर्वसाधारण बचत योजना आहे. जसं बँकेत सेव्हिंग अकाउंट असतं तसं पोस्ट ऑफिसमध्ये सेव्हिंग अकाउंट उघडता येतं. याचं सध्या व्याजदर आहे चार टक्के वार्षिक व्याजदर लागू आहे. यात ए टी एम कार्ड आणि ऑनलाईन बँकिंगची सुविधासुद्धा मिळते. हे आहे पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंटचे व्याजदर, म्हणजे चार पॉईंट झिरो टक्के हा व्याजदर आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे एम आय एस स्कीम, म्हणजेच monthly income scheme. Monthly income scheme म्हणजे याचं व्याजदर आहे सात पॉईंट चार टक्के. ज्यांना दरमहा ठरवलेले उत्पन्न हवे असते त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तुम्ही एकदा गुंतवणूक केली तर दर महिन्याला व्याजाच्या स्वरूपात रक्कम मिळते. आता सध्या व्याजदर आहे सात पॉईंट चार टक्के हा व्याज आहे. त्याचा कालावधी आहे पाच वर्ष. तुम्ही मिनिमम डिपॉझिट म्हणजे तुम्ही एक हजारपासून तुम्ही अकाउंट ओपन करू शकता आणि जास्तीत जास्त तुम्ही नऊ लाखापर्यंत गुंतवणूक करू शकता. त्याच्यानंतर तिसरं आहे आर डी म्हणजेच रिकरिंग डिपॉझिट. याचा व्याजदर आहे सहा पॉईंट सात टक्के. आर डी म्हणजे दर महिन्याला तुम्ही थोडी थोडी बचत फक्त शंभर रुपयापासून तुम्ही आर डी सुरू करू शकता. त्याच्यानंतर कालावधी आहे पाच वर्ष आणि सध्याचा व्याजदर आहे सहा पॉईंट सात टक्के. ही स्कीम सतत बचत करणाऱ्यांसाठी योग्य आहे. तुम्ही शंभर रुपयापासून आर डीमध्ये गुंतवणूक करू शकता. त्याच्यानंतर चौथा आहे एन एस सी म्हणजेच नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट. याचा व्याजदर आहे सात पॉईंट सात टक्के. ही सरकारद्वारे हमी असलेली गुंतवणूक योजना आहे. त्याचा कालावधी आहे पाच वर्ष आणि व्याजदर आहे सात पॉईंट सात टक्के आणि व्याज हा दरवर्षी मिळतो. टॅक्स बेनिफिट्स आहेत आणि एक पॉईंट पाच लाखापर्यंत सूट मिळते. पाचवा आहे फिक्स डिपॉझिट म्हणजेच एफ डी. एफ डी ही तुम्ही एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष किंवा पाच वर्ष याच्यामध्ये तुम्ही ओपन करू शकता. त्याचा कालावधी व्याजदर बघूया आपण. एक वर्षासाठी सहा पॉईंट नऊ टक्के आहे, दोन वर्षासाठी सात पॉईंट झिरो टक्के आहे, तीन वर्षासाठी सात पॉईंट एक टक्का आहे आणि पाच वर्षासाठी सात पॉईंट पाच टक्के हा व्याजदर आहे. एफ डीमध्ये तुमचे पैसे सुरक्षित आणि हमीने वाढतात. पाच वर्षाची एफ डीवर तुम्ही टॅक्स बेनिफिट्स देखील मिळतो तुम्हाला.
त्याच्यानंतर सहावं आहे के पी व्ही म्हणजेच Kisan Vikas Patra. याचा व्याजदर आहे, सध्याचा व्याजदर आहे सात पॉईंट पाच टक्के. म्हणजे किसान विकास पत्रमध्ये पैसे निश्चित कालावधीत दुप्पट होतात. आता सध्याचा व्याजदर आहे त्याचा सात पॉईंट पाच टक्के. व्याजदराने साधारणपणे तुम्ही एकशे पंधरा महिन्यात तुमचे पैसे दुप्पट होतात. या स्कीममध्ये गुंतवणूक करणे म्हणजे सेफ आहे. त्याच्यानंतर सातवी स्कीम आहे पी पी एफ म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड. याचा सध्याचा व्याजदर आहे सात पॉईंट एक टक्का. ही लाँग टर्म आणि टॅक्स फ्री गुंतवणूक योजना आहे. त्याचा कालावधी आहे पंधरा वर्ष. व्याजदर आहे सात पॉईंट एक टक्का. टॅक्स फ्री आहे ही. त्याच्यानंतर ही सुरक्षितता प्लस टॅक्स बचत हे दोन्ही हवे असतील तर ही सर्वोत्तम योजना आहे. याच्यामध्ये तुम्ही सुद्धा गुंतवणूक करू शकता. त्याच्यानंतर आठवी स्कीम आहे, ही खास मुलींसाठी आहे, सुकन्या समृद्धी योजना. याचा सध्याचा व्याजदर आहे आठ पॉईंट दोन टक्के. मुलींच्या शिक्षण आणि लग्नासाठी खास सरकारी योजना आहे ही. त्याचा वय आहे म्हणजे तुम्ही दहा वर्षापर्यंतच्या मुलींसाठी तुम्ही खाते उघडता येतं. सध्याचा व्याजदर आहे आठ पॉईंट दोन टक्के, टॅक्स फ्री आहे आणि अत्यंत सुरक्षित आणि जास्त परतावा देणारी ही स्कीम आहे. त्याच्यानंतर नववी आहे, ही साठ वर्षावरील नागरिकांसाठी आहे. ती आहे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम. याचा सध्याचा व्याजदर आहे आठ पॉईंट दोन टक्के. साठ वर्षावरील नागरिकांसाठी ही सर्वोत्तम आणि गुंतवणूक योजना आहे. त्याचा कालावधी आहे पाच वर्ष, ते तीन वर्षांनी ते वाढवता येतं आणि सध्याचा व्याजदर आहे आठ पॉईंट दोन टक्के. याचा व्याज तुम्हाला तीन महिन्यांनी मिळतं. टॅक्स फ्री आहे आणि सुरक्षित आणि स्थिर आणि नियमित उत्पन्नासाठी ही बेस्ट ऑप्शन आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सर्व व्याजदरांचा कालावधी हा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून पुढील तीन महिने म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत व्याजदराचा कालावधी आहे. तर मित्रांनो, ही पोस्ट ऑफिसची सर्व स्कीम स्कीमची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि Marathi Avani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.